तर मित्रांनो नमस्कार, राजवैद्य आयुर्वेदमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये भूक लागत नसल्यास आणि भूक वाढण्यास आणि घशामध्ये कफ दाटून आल्यास याच्यावर एक घरगुती उपाय सांगणार आहे. आणि घरगुती आहे पण अतिशय इफेक्टिव्ह आहे आणि परिणामकारक आहे. कुठल्याही प्रकारचं तुम्हाला औषध घ्यायचं नाही आहे, हेच तुमचं घरगुती औषध आहे. तर हे आहे सुंठ आणि हे आहे ओले आले, म्हणजे हे वाळलेले आले त्याला म्हणतात सुंठ. तर तुम्हाला घशामध्ये कफ दाटून आला असेल तर ओल्या आल्याचा उपयोग करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर आपल्याला ह्या ओल्या आल्याचा तुकडा घ्यायचा आहे असा एवढा, आणि एवढा तुकडा घेऊन आपल्याला चघळून चघळून तो असा रस गिळत राहायचा आहे. त्याने घशातील कफ मोकळा होतो आणि छाती मोकळी होते आणि कफ बाहेर पडतो. कफ बाहेर पडण्यास याने मदत होते. आपल्याला हे नेहमी करायचं आहे, दररोज एकदा करायचं आहे. म्हणजे हळूहळू कफ साचलेला पातळ होऊन जो घट्ट कफ आहे पातळ होऊन बाहेर निघण्यास मदत होईल आणि तुमचे छातीतील फुफ्फुसातील इन्फेक्शन पण निघून जाईल. आणि याने ह्या ओले आले चोखल्याने तुम्हाला हृदयाचा त्रास पण नक्कीच कमी होईल, याने क्लॉटिंग ब्लॉकेज पण निघतात. तर दररोज आपण याचा एक तुकडा नेहमी चावून चघळून खात जावा. तर आता तुम्हाला <clears throat> भूक वाढण्यास काय करायचं आहे किंवा भूक लागत नसल्यास, पहिलं भूक लागत नसल्यास काय करायचं, या सुंठीचे पाच ग्रॅम चूर्ण आणि एक कप पाण्यामध्ये ते उकळून दररोज घ्यावे, म्हणजे भूक वाढते आणि भूक वाढून तुम्ही भरपूर जेवण कराल. आणि आता भूक वाढण्यास, भूक लागत नसल्यास हा प्रयोग झाला, याचा अर्थ एकच, परंतु तरी भूक लागण्या लागत नसल्यास हे करावे. आणि भूक वाढण्यास काय करावे, तर सुंठीचे चूर्ण पाच ग्रॅम आणि वीस ग्रॅम गूळ आणि एक कप दुधामध्ये उकळून ते घ्यावे, म्हणजे भूक वाढते आणि भूक वाढल्यानंतर तुम्हाला सर्व अन्नाची व्यवस्थित चव लागते आणि तुम्ही पोटभर जेवता, जेणेकरून तुमच्या तब्येतीवर परिणाम होणार नाही आणि रोडके होणार नाही. तर अशा प्रकारचं हे जबरदस्त घरगुती उपाय आहे, एकदा करून पहा. याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा हे करून बघा आणि मग तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा की फायदा झाला आहे किंवा नाही. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, राजवैद्य आयुर्वेद चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला पण दाबा आणि बघूया पुढे कोणता एक मस्तपैकी व्हिडिओ येतोय. तोपर्यंत धन्यवाद.